नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाजारात आता सगळीकडे उपलब्ध आहेत त्या म्हणजे राजम्याच्या ओल्या शेंगा आणि त्या चवीला खूप मस्त लागतात. त्याची भाजी तर अगदी झटपट तयार होते, अगदी दोन शिट्टीत आपण ही बनवू शकतो, इतकी सहज आणि सोपी तयार होते. चला तर आता सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, सगळ्यात पहिले तुम्हाला मी दाखवते की भाजी किती दाटसर तयार झालेली आहे. रस्सा अगदी दाटसर तयार झाला. त्याचप्रमाणे यावर जे काही आपण मसाले टाकले ते सुद्धा अगदी घरगुती पद्धतीचे आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता तरी पण खूप मस्त आलेले, कुकरमध्ये जरी लावलं तरीसुद्धा तरी किती मस्त आलेली आहे आणि राजमासुद्धा अगदी परफेक्ट शिजलेला आहे, एकदम जास्तसुद्धा तो शिजला नाही, अगदी परफेक्ट पाहिजे तसाच आपल्याला शिजला आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी जे आहे ते शेंगा आपण काढून घेतलेल्या आहे. तर राजमा जो आहे तो एक लाल प्रक लाल पण असतो आणि एक काळा पण असतो आणि एक पांढरासुद्धा असतो. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण सगळ्या शेंगाचे आहे ते दाणे काढून घेतले. त्यानंतर आपण थोडं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि एक मोठ्या साईजचा जो कांदा आहे तो यामध्ये मी भाजून घेणार आहे. हा कांदा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर इथे या भाजीला फक्त जो काही आपण मसाला भाजून वाटण करणे आणि त्याचे दाणे काढणे एवढा जो काही वेळ जातो तो, नाहीतर बाकी एक दहा मिनिटात अगदी रेडी होते, एवढी सोपी भाजी आहे. आता कांदा छान भाजला, त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेला आहे एक मिरची आणि थोडंसं लसूण टाकलेलं आहे, थोडंसं आपण कढीपत्ता टाकला आणि अर्धा इंच जे आहे ते आपण आलंसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आता हे सुद्धा आपण सगळं व्यवस्थित छान परतून घेतलं. त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते खोबऱ्याचे तुकडे करून टाकलेले, ते इथे थोडंसं खोबरं किसून टाकलं तरीसुद्धा छान लागते. रस्स्याची भाजीला खोबरं टाकल्यामुळे खमंगपणा येतो आणि तेलसुद्धा छान सुटतं. त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये एक चम्मच जे आहे ते आपण धने टाकलेले आहेत अख्खे आणि ते आपण खडे मसाले जे आहे ते यामध्येच टाकून घेणार आहोत या भा भाजीमध्ये. तर इथे मी एक दालचिनी, दोन तीन लवंग, दोन तीन मिरे आणि एक विलायची टाकलेली आहे. आता ही छान परतून घेतल्यानंतर मी लगेच त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे, अर्धा टोमॅटो टाकून घेतला. आता हे सगळं छान आपण परतून घेऊया. आपला जो आहे ते वा मसाला रेडी झाला, त्यानंतर मी त्याला वाटून घेतलेला आहे. आता इथे आपण कुकरमध्ये दोन चम्मच तेल टाकलं. त्यानंतर आपण यामध्ये जिरा आणि मोहरी तडतडू देऊया, त्यामुळे खमंग फोडणी बसली आणि खमंग फोडणी बसली की भाजी खूप मस्त लागते. आता हे द दोन्ही टाकल्यानंतर मी एक तेजपत्ता यामध्ये टाकलेला आहे आणि आपण जे वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण अगदी बारीक करून घेतलं मी. तर हे आता हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊया थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर इथे पाहू शकता त्या तेल सुटलं, त्यानंतर मी यामध्ये टाकलेले आहे दीड चम्मच लाल तिखट, त्यानंतर अर्धा चम्मच हळद, एक चम्मच आपण धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत एक चम्मच कांदा लसूण मसाला आणि एक चम्मच जे आहे ते आपण यामध्ये छोले मसाला टाकणार आहोत. त्याचप्रमाणे आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा सगळं मिक्स करून घेऊया. छोले मसाला असेल तर आवर्जून वापरा, त्यामुळे भाजीला चव खूप मस्त लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही मसाल्यामध्ये आपण छान टा सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि परत एकदा थोडंसं शिजून घेऊया, म्हणजे जे काही मसाल्याचा कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जातो.
आणि भाजीला जी आहे ती तरी पण खूप छान येते. इथे दोन मिनटं झाकून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही अगदी मसाले परफेक्ट शिजलेले आहेत आणि भाजीला तरीसुद्धा मस्त आलेली आहे. त्यानंतर आपण जे दाणे सोलून घेतले त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले आणि मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स करून घेतल्यामुळे जो मसाला आहे तो पूर्ण दाण्याला अगदी व्यवस्थित लागतो. आणि आपण जे कोरडे जे आहेत राजमा ते भिजून भाजी बनवतो त्यापेक्षा ही भाजी तर अगदी मस्त लागते. नक्की करून बघा या पद्धतीने एकदा. आता त्यानंतर त्याला एक वाफ घेतली आणि आपल्याला ज्याप्रमाणे रस्सा जो आहे तो दाटसर हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि त्याला एक छान उकळी आल्यानंतर मी दोन ते तीन शिट्ट्या यामध्ये घेतलेल्या आहेत. भाजी अगदी परफेक्ट रेडी होते. व्हिडिओ जर फर्स्ट टाईम पाहत असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे पाहू शकता अगदी आपली भाजी पाच मिनिटात रेडी झालेली आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आपण दररोज एक टिप्स देत असतो, किचन टिप्स, जी तुम्हाला खरंच नेहमी मदती मदतीला येत असेलच. तर इथे पाहू शकता भाजी आपली शिजलेली आहे आणि ते तेलसुद्धा खूप छान सुटलेलं आहे, तरीसुद्धा खूप मस्त आलेली आहे. तर आणि रस्सासुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे घट्टसर. तर नक्की करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर आज आज आपली ओल्या राजम्याची भाजी अगदी रेडी आहे. तर या मग राजमा आणि चावल खायला. आणि व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर इथे आपला छान भात पण मोकळा रेडी आहे आणि राजम्याची रस्सा भाजी पण रेडी आहे. तर या खायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.